नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे. तुमच्या कधी असं लक्षात आलं आहे का की जेव्हाही तुम्ही आंघोळीसाठी स्नानगृहामध्ये जाता तेव्हा पाण्याची धार जशी तुमच्या शरीराला स्पर्श करते तशी अचानक एक विचित्र अस्वस्थतासुद्धा जाणवू लागते. जणू काही लघवी करण्याची तीव्र इच्छा होत आहे. काही लोक याकडे सहज दुर्लक्ष करतात, हसून म्हणतात, अरे हे तर रोजचंच आहे. पण कधी विचार केला आहे का की असं नेमकं का होतं? आंघोळ करतानाच वारंवार लघवी का येते? हा कोणता आजार आहे की ही एक मानसिक सवय आहे की मग हा आत्मा आणि शरीराचा असा काही संवाद आहे जो आपण कधी नीट समजूनच घेतलेला नाही? लहानपणापासून ते वृद्धापकाळापर्यंत लाखो लोक हा अनुभव रोज घेतात, पण याबद्दल कोणी उघडपणे बोलत नाही. एक विचित्र लाज याच्याशी जोडलेली असते, जणू काही ही एक घाणेरडी गोष्ट आहे. पण सत्य गोष्ट ही आहे की ही ना लाजेची गोष्ट आहे ना विनोदाची. हा एक संकेत आहे जो शरीर आणि मन या दोन्हींच्या खोलवरच्या स्तराशी जोडलेला आहे. आणि जर हा संकेत आपण नीट समजून घेतला तर आपण केवळ आपल्या शरीराला अधिक चांगल्या प्रकारे समजू शकू, इतकंच नाही तर आपल्या मनाची आणि चेतनेची पातळीसुद्धा ओळखू शकू. जेव्हा आपण आंघोळ आंघोळ करत असतो तेव्हा आपण फक्त शरीर स्वच्छ करत नाही, आपण एका अशा खोलीमध्ये प्रवेश करत असतो जिथं आपलं मन शांत होतं, शरीर गरम किंवा मग थंड पाण्याच्या स्पर्शाने हलकं होतं आणि चेतना एका नवीन अवस्थेमध्ये प्रवेश करते. अगदी त्याच क्षणी आपली मज्जासंस्था एक विशेष प्रतिक्रिया देत असते, ज्याला आपण सामान्य भाषेमध्ये लघवीला येणं असं म्हणतो. पण ही काही सामान्य गोष्ट नाही, हा शरीराचा एक सुनियोजित संकेत असतो. यामध्ये तुमच्या नसा, मेंदू, मूत्राशय आणि चेतना हे सर्व एकत्र मिळून एक काम करत असतात. आता तुम्ही म्हणाल की लघवीला येणं हा इतका गहन विषय खरंच आहे का? हो, हा योग आणि ध्यानाच्या मार्गावर प्रत्येक लहान क्रियेचाही एक खोल अर्थ असतो. परमहंस योगानंद यांनी म्हटलं आहे की शरीर केवळ मांस नाही, हे चैतन्याचं मंदिर आहे. त्यातील प्रत्येक स्पंदन, प्रत्येक हालचाल ही मन आणि आत्म्याच्या कोणत्या तरी प्रतिक्रियेचा परिणाम असते. आता जरा विचार करा, तुम्ही आंघोळीला जात आहात, तुमच्या मेंदूला माहीत आहे की ही विश्रांतीची वेळ आहे आणि तुमचं शरीर त्या शांतीला अनुभवतं. अशा वेळी जर मूत्राशयामध्ये थोडेसेही मूत्र साठलेले असेल तर लगेच मेंदू आदेश देतो, आता याला बाहेर काढून टाक, कारण आपण आता शांत अवस्थेमध्ये आहोत. हा शरीराचा एक स्वाभाविक स्वच्छतेचा मार्ग आहे. जेव्हा कोणताही बाह्य दबाव नसतो तेव्हा शरीर आतून स्वतःला स्वच्छ करू लागतं. अगदी त्याचप्रमाणे जसं कोणी ध्यानाला बसल्यावर आतल्या भावना बाहेर येऊ लागतात, कधी अश्रूंच्या रूपात असतील तर कधी कंप पावणाऱ्या रूपात असतील किंवा मग तर कधी अचानक मिळणाऱ्या शांत श्वासाच्या रूपामध्ये असतील. त्याचप्रमाणे जेव्हा आपण आंघोळ करत असतो तेव्हा लघवीला येणं हा देखील शरीराचा एक स्वाभाविक भावच आहे. हे तेव्हा घडतं जेव्हा शरीर आणि मन एका विशिष्ट संतुलनाच्या अवस्थेमध्ये पोहोचतात.
आता आणखी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. हा अनुभव प्रत्येकासाठी एकसारखा नसणारच आहे. अनेकांना तो कधीतरी येतो, काही लोकांना रोज येतो आणि काही लोकांना तर आंघोळीपूर्वीच असा अनुभव येतो की जणू शरीर म्हणत आहे, आधी मला हलकं होऊ दे, मग आंघोळ करायला सुरुवात कर. तर याचा अर्थ हा कोणत्या मानसिक सवयीचा भाग आहे का? ही लहानपणीची अशी कोणती अट आहे का की जी आपल्या मनामध्ये घर करून बसली आहे? असू शकतं. जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आपल्याला शिकवलं जातं, स्नानगृहात जा, आंघोळ कर, स्वच्छ हो. या दोन्ही क्रिया आपल्या मेंदूने एकत्र जोडून घेतल्या आहेत आणि आता जेव्हाही आपण आंघोळीची तयारी करतो तेव्हा आपलं मन म्हणतं, आता लघवीसुद्धा करून घे. ही एक सवय बनते ज्याला वैज्ञानिक भाषेमध्ये संवेदी प्रतिक्रिया म्हटलं जातं. पण जर हे कोणत्याही आजाराशिवाय वारंवार घडत असेल तर हा शरीराचा एक गहन संदेशही असू शकतो. कारण शरीर कधी खोटं बोलत नाही. शरीर तेच करतं ज्याचा आदेश मन किंवा मग आत्म्याकडून येतो. आणि जर हे वारंवार होत असेल तर याचा अर्थ असा की मन किंवा मग चेतना वारंवार शरीराला सांगत आहे, मला हलकं व्हायचं आहे, मला मुक्त व्हायचं आहे. आता प्रश्न आहे, कशातून हलकं व्हायचं आहे? कोणत्या गोष्टींचं ओझं मनावर बसलं आहे जे रोज आंघोळीच्या वेळी बाहेर येऊ इच्छितं? कोणती भीती आहे? लहानपणीची कोणती प्रतिमा आहे? किंवा असा कोणता लपलेला तणाव जो आहे जो बाहेर येत नाहीये? अनेक वेळा लघवी केवळ शारीरिक विषच नाही तर मानसिक विषसुद्धा बाहेर काढते. शरीराच्या माध्यमातून मन स्वतःला शुद्ध करते आणि आंघोळ ही एक अशी वेळ असते जेव्हा आपण ना मोबाईल पाहत असतो, ना कुणाशी बोलत असतो, ना कोणत्या कामात व्यस्त असतो. आपण फक्त असतो स्वतःसोबत आणि आपल्या शरीरासोबत. आणि तेव्हाच शरीर हळूवारपणे शांतपणे बोलतं, आता मला अजून थोडं रिकामं होऊ दे. ही भाषा कोणत्या पुस्तकात सापडणार नाही. ही अनुभवाची भाषा आहे जी परमहंस योगानंदांनी वारंवार समजावून सांगितली आहे. त्यांनी म्हटलंय की जेव्हा तुम्ही शांत असता तेव्हा तुमचं शरीर सर्वात जास्त खरं बोलतं. आंघोळ करताना शांती असते, तो एकटेपणाचा क्षण असतो, तो एकांतात प्रवेश करण्याचं द्वार असतं आणि या दारावरती उभं राहून शरीर म्हणतं, आता आतून बाहेर येऊ दे. ही क्रिया तेव्हाच घडत असते जेव्हा मन आणि शरीर एका सूक्ष्म लयीमध्ये असतात. ज्याप्रमाणे काही लोक ध्यानाला बसल्यावर रडू लागतात, त्याचप्रमाणे काही लोक आंघोळ करताना लघवी करतात. ही शरीराची भाषा आहे. याचं उत्तर कोणत्या डॉक्टरच्या पुस्तकामध्ये मिळणार नाही हो. हे उत्तर आतमध्ये मिळेल जेव्हा तुम्ही स्वतःला विचाराल, मी असे का करतो? माझ्या शरीराला काय सांगायचं आहे? मी कोणतं ओझं घेऊन फिरत आहे का? कधीकधी हे ओझे केवळ शारीरिक नसते, ते भावनिकसुद्धा असते. कोणती तरी चूक, कोणती तरी लाज, कोणता तरी पश्चाताप जो मनामध्ये खोलवर दाबला गेला आहे आणि शरीर ते फक्त आज्ञेचं पालन करतं. जर मन म्हणत असेल की या ओझ्याला बाहेर काढ, तर शरीर लघवीच्या माध्यमातून ते काम करून टाकतं. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला आंघोळ करताना लघवी आल्यासारखं वाटेल तेव्हा लाज बाळगू नका, तिला थांबवू देखील नका. फक्त शांत राहा, डोळे बंद करा आणि आपल्या आतला आवाज ऐका. शरीर काय म्हणत आहे, मनाला काय हवं आहे?
आत्मा तुम्हाला कोणता संदेश तर देत नाही आहे ना? हाच तो क्षण आहे जिथून आत्मा जागरूकतेची सुरुवात होते. तिथूनच तुम्ही हे समजायला लागता की शरीर हे एखादे तंत्र यंत्र नाही, तर हे एक जिवंत मंदिर आहे जे केवळ तुम्हाला वाहत नाही, तर तुमच्या आतला आवाज प्रत्येक दिवशी शांतपणे बाहेर आणतं. कधीकधी आपण आपल्या शरीराच्या लहान सहान हालचालींना सामान्य समजून त्याकडे दुर्लक्ष करत असतो, पण त्या हालचाली अनेकदा आत्म्याच्या खोलीतून सुद्धा आलेल्या आलेले संकेत असतात. उदाहरणार्थ बघा, आंघोळ करत असताना लघवीला येणं हा एक असा अनुभव आहे जो जवळपास प्रत्येक माणसाने कधी ना कधीतरी घेतलेला असेलच, पण कदाचितच त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केला असेल. लहानपणी याला एक खेळ समजलं गेलं, मोठे झाल्यावर त्याला सवय म्हटलं गेलं, पण खरं तर ही काही छोटी गोष्ट नाही आहे. हा एक मुखसंवाद आहे, तुमच्या शरीर, मन आणि आत्म्यामधील संवाद. परमहंस योगानंद म्हणा म्हणाले होते की जर तुम्ही तुमच्या शरीराची भाषा समजून घेतली तर तुम्ही ईश्वराची भाषासुद्धा समजू शकाल. शरीर आणि आत्मा नेहमी संवाद साधतात, पण तो संवाद शब्दांमध्ये नसतो, तर तो एका कंपनामध्ये, एका स्पंदनामध्ये, एका भावनेमध्ये असतो. जणू काही एखादा मौन गुरु तुम्हाला दररोज इशारा करत आहे, पण तुम्ही व्यस्त आहात, गोंगाटात आहात, त्यामुळे तो इशारा तुमच्या लक्षात येत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती आंघोळीला जाते तेव्हा ती सर्वाधिक निशब्द असते. आजूबाजूला कोणतेही बोलणे नाही, कोणताही सामाजिक दिखावा नाही, फक्त तुम्ही आणि तुमचं शरीर. याच कारणामुळे अशा वेळी आत्मा आपले संकेत अधिक स्पष्टपणे पाठवतो. अनेकदा तो संकेत झोपेच्या रूपामध्ये येतो, कधी शरीर कंप पावू लागतं, तर कधी तो त्या रूपात येतो ज्याला आपण आंघोळ करताना लघवीला येणं असं म्हणतो. आता एक गहन प्रश्न निर्माण होतो, हा या गोष्टींचा संकेत आहे का की मनात कोणती तरी अस्वस्थता आहे किंवा कोणते तरी लपलेले ओझे आहे? आपण बाहेरून तर सामान्य दिसतो, हसतो, बोलतो, पण आत एक अशी लहर उठत असते जिला स्वतःला व्यक्त करायचं असतं आणि जेव्हा तिला संधी मिळते, जसं की आंघोळीची वेळ असेल, जेव्हा मन शांत असतं, तेव्हा ती बाहेर येते. हा कोणताही आजार नाही, ही एक प्रक्रिया आहे. आणि शरीराच्या सर्व प्रक्रिया एक तर आपले अस्तित्व टिकवण्यासाठी असतात किंवा मग अस्तित्व समजून घेण्यासाठी. या स्थितीत दोन्ही गोष्टी खऱ्या आहेत. शरीर एकीकडे आपल्यातील विष बाहेर काढून टाकत असतं, तर दुसरीकडे आत्म्याला सुद्धा वाटत असतं की मनाच्या आत साठलेलं विष, भीती, ग्लानी, अपमान, क्रोध हे सर्व बाहेर यावं. शरीराची यंत्रणा अत्यंत बुद्धिमान आहे. जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा पाण्याचे थेंब केवळ त्वचेला स्पर्श करत नाहीत, तर ते तुमच्या चेतनेला देखील स्पर्श करतात. पाण्यासोबत आपलं एक खोल नातं आहे. ते शुद्ध करतं, शांत करतं आणि चेतनेला तरळ बनवतं. आणि त्या तरलतेमध्ये जेव्हा मन शिथिल होतं तेव्हा जे काही दाबलेलं आहे ते बाहेर येऊ लागतं. आता जरा एका गोष्टीचा तुम्ही विचार करा की तुम्ही कधी आंघोळ करताना गाणं गायलं आहे का? किंवा मग अचानक कोणती तरी विसरलेली गोष्ट तुम्हाला आंघोळ करतानाच आठवली आहे का? किंवा एखाद्या जुन्या व्यक्तीची प्रतिमा डोळ्यांसमोर उभी राहिली आहे का? हे सर्व का होतं? कारण त्यावेळी तुम्ही वरच्या स्तरावरून आतमध्ये प्रवेश करता आणि आतलं जग आपोआप दरवाजा उघडतं. त्या दरवाजातून अनेकदा शरीराची लपलेली प्रक्रियाही बाहेर येते, जसं की मूत्रत्याग.
पण हे केवळ मूत्र आहे की ही कोणती तरी जुनी दाबलेली भीती आहे जी बाहेर आपण पडत आहे? कधी ती भीती एखाद्या घटनेशी जोडलेली असते, तर कधी ती एखादी लाज, एखादा अपमान किंवा लहानपणी मिळालेला मार असू शकतो. आपण विचार करतो की आपण ते विसरून गेलो, पण शरीर विसरत नाही. परमहंस योगानंदांनी एकदा ध्यानाच्या वेळी म्हटलं होतं, अनेकदा शरीर रडतं आणि मनाला कळतही नाही की का. हीच गोष्ट इथे लागू होते. जेव्हा आपण आंघोळ करतो आणि लघवीला येते, तेव्हा कदाचित हे शरीराचं रडणं असू शकतं, एक शांत प्रवाह जेणेकरून मन पुन्हा हलकं होऊ शकेल. आता त्या लोकांबद्दल आपण बोलत आहोत की जे म्हणतात, मला रोजच आंघोळ करत असताना पाणी अंगावर पडल्याबरोबर लघवीला येते. ही केवळ एक सवय आहे का? कदाचित नाही. ही शरीराची एक खोलवर रुजलेली प्रतिक्रिया आहे, जिला अनेकदा लहानपणीच्या एखाद्या घटनेने जन्म दिलेला असतो. अनेक लहान मुलांना लहानपणी शिक्षा मिळते अंथरूण ओले केल्यावर किंवा व्यवस्थित स्वच्छतागृहात न गेल्यावर, आणि त्यावेळी मनात एक अपराधीपणाची भावना निर्माण होते की मी घाणेरडा आहे. तीच भावना हळूहळू शरीरामध्ये घर करून बसते आणि मोठं झाल्यावर जेव्हाही शरीर शुद्ध केलं जातं, म्हणजे स्नान केलं जातं, तेव्हा ती दाबलेली अपराधीपणाची भावना बाहेर येते. ते भावनिक विष मूत्राच्या रूपात बाहेर पडतं आणि व्यक्ती विचार करते की ही एक तर केवळ एक शारीरिक प्र प्रक्रिया आहे. पण सत्य कुठेतरी खोलवर लपलेलं असतं. हा शरीराचा तो भाग असतो जो आजही त्या होई होऊन गेलेल्या अपराधीपणाच्या भावनेचं ओझं वाटत असतो आणि दररोज स्नानाच्या वेळी मुक्त होण्याचा प्रयत्न करतो. आता जर ही स्थिती खूपच वाढली, उदाहरणार्थ व्यक्तीला दिवसातून अनेक वेळा मूत्रत्याग करण्याची इच्छा होणं, विशेषतः जेव्हा ती व्यक्ती आंघोळ करते, पाण्याचा आवाज ऐकते किंवा ओल्या वातावरणाचा अनुभव घेते, तेव्हा हे स्पष्ट आहे की हे आता एक मानसिक अनुकू अनुकलन अनुकूलन बनलं आहे. अशा वेळी व्यक्तीने स्वतःला प्रश्न विचारणं फार महत्त्वाचं आहे. माझ्या आत कोणती भीती आहे जी वारंवार बाहेर येऊ इच्छिते? मी कोणत्या गोष्टीपासून पळ काढत आहे? मला माझ्या शरीराबद्दल लाज वाटते का? मला असं वाटतं का की मी अपवित्र आहे? परमहंस योगानंद म्हणाले होते, जेव्हा तुम्ही शरीराला ईश्वराचं मंदिर समजाल तेव्हा ते तुम्हाला आपली रहस्य सांगेल आणि हे रहस्य तेव्हाच उलगडते जेव्हा आपण शांत होतो, बाहेर गोंगाट करण्याऐवजी आतला आवाज ऐकतो. जेव्हा तुम्ही पुढच्या वेळी आंघोळीला जाल आणि हीच प्रक्रिया पुन्हा घडेल, तेव्हा फक्त एक काम करा, डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि शरीराला सांगा, मी ऐकत आहे, तू जे म्हणत आहेस ते मला ऐकायचं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, शरीर बोलतं. कधी ते कंप पावतं, कधी ते शांत होतं, कधी अश्रूंच्या रूपाने बाहेर येतं, तर कधी एका श्वासामध्ये हलकं होऊन जातं. जर तुम्ही रोज हा सराव केला, शांत स्नान, आत्मचिंतन आणि शरीराशी संवाद, तर काही दिवसांतच तुमच्या लक्षात येईल की जी सवय होती ती हळूहळू बदलू लागली आहे. कारण जेव्हा शरीराला वाटतं की आता त्याचं ऐकलं जात आहे, तेव्हा ते जबरदस्तीने बोलणं बंद करतं. ही अगदी तशी स्थिती आहे जसं एखादं बाळ वारंवार रडतं आणि जेव्हा तुम्ही त्याला कडेवर घेऊन हळुवारपणे विचारता, काय झालं बाळा, तेव्हा ते शांत होतं. शरीरसुद्धा अशाच एका बाळासारखं आहे. त्याला गरज आहे समजून घेणाऱ्या ध्यानाची, ऐकणाऱ्या आत्म्याची आणि स्वीकार करणाऱ्या मनाची. मग ती आंघोळीच्या वेळेची लघवी असो किंवा मग शरीराची दुसरी कोणतीही गहन प्रक्रिया, सर्व काही बदलू लागते. हळूहळू मन हलकं होतं, शरीर मुक्त होतं आणि आत्मा हसू लागतो. कधीकधी आपण विचार करतो की काही गोष्टी इतक्या सामान्य आहे की त्यांच्या मागे कोणतेही रहस्य असू शकत नाही. पण योगानंदजी यांनी म्हटलं आहे की सर्वात सामान्य अनुभवांमध्ये सर्वात गहन सत्य लपलेलं असतं. आंघोळ करताना लघवीला येणं हा सुद्धा असाच एक अनुभव आहे, ज्याला आपण अनेकदा शरीराची एक सामान्य प्रक्रिया मानतो, पण ती शरीराच्या आत्म्याशी असलेल्या संवादाची एक खिडकी आहे. दररोज सकाळी जेव्हा आपण आंघोळीला जातो तेव्हा नकळतपणे आपण आपल्या आपण आपल्या सर्वात अंतरंग क्षणामध्ये प्रवेश करतो. बाहेरचं जग मागे सुटते, कोणीही पाहत नसतं, कोणाचीही अपेक्षा नसते, कोणीही कोणतीही भूमिका कोणाची नसते, कोणती भूमिका आपल्याला सुद्धा साकारायची नसते. आपण अगदी आपल्या मुळा मूळ रूपामध्ये असतो आणि हाच तो क्षण असतो जेव्हा आत्मा आपल्याला साद घालतो. पाण्याचं तापमान, हवेचा स्पर्श आणि एकटेपणाची ती ओलसर शांतता, हे सर्व मिळून एक असे वातावरण तयार करतात ज्यात आत्मा मोकळा श्वास घेऊ लागतो. त्याच क्षणी शरीरसुद्धा स्वतःला मोकळं करतं आणि जे काही आत दबलेलं असतं तर ते बाहेर येऊ लागतो. हा केवळ मूत्रत्याग नाही, हे एक प्रकारचं भावनिक विसर्जन आहे. अनेकदा हे यामुळे घडतं कारण आपल्या दिनक्रमामध्ये आपण कधीही आपली भीती, लाज आणि वेदना यांना उघडपणे बाहू बाहेर येऊ देत नाही. आपण स्वतःला समजावण्याचा प्रयत्न केला, मी ठीक आहे, काही नाही झालं, हे तर होतच असतं. पण शरीराने कधीही खोटं बोललेलं नाही. ते प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवतं आणि जेव्हा ही संधी मिळते तेव्हा ते तिला बाहेर काढत असतं. पाणी शरीरावर पडल्याबरोबर हे संकेत बनतं आणि एक ट्रिगर जो शरीराला त्या अवस्थेमध्ये घेऊन जातो जिथे त्याने कधीतरी वेदना अनुभवली होती. कदाचित लहानपणीचा एखादा ओरडा, एखाद्या अपमानाची जळजळ किंवा कोणती तरी लाजीरवाणी गोष्ट, हे सर्व पाण्याच्या एका धारेसोबत परत येते आणि तेव्हा शरीर तो दाब सोडून देते ज्याला ते कित्येक वर्षापासून आपल्या आत दाबून बसलेले होतं. पण जर आपण ही प्रक्रिया समजून घेऊ लागलो तर हा एक शुद्धीकरणाचा मार्ग बनू शकतो. लाजेचा विषय नाही, कारण जर आत्मा शरीराच्या माध्यमातून बोलत असेल तर तो ऐकण्यायोग्य आहे, दुर्लक्ष करण्यायोग्य नाही. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही आंघोळीला जाल तेव्हा फक्त काही क्षण आधी बसा, स्वतःला विचारा, आज माझ्या आत असं काही आहे का जे बाहेर येऊ इच्छितंय? हा प्रश्न स्वतःच एक क्रांती आहे, कारण जसं तुम्ही ऐकायला तयार होता शरीर हळूहळू बोलू लागतं. सुरुवातीला हे विचित्र वाटू शकतं, पण काही दिवसांमध्ये तुम्हाला जाणवेल की शरीरावरचा जो ताब दाब आहे, जो आंघोळीच्या वेळी तुम्हाला अस्वस्थ करायचा, तो कमी होऊ लागला आहे.
कारण आता त्याचं ऐकलं जात आहे, त्याला दाबलं जात नाहीये. पण अनेकदा ही स्थिती आणखी खोलवर जाते. काही लोक म्हणतात, आंघोळ करतानाच नाही तर जसा मी नळ चालू करतो किंवा मग पाण्याचा आवाज ऐकतो मला लघवीला येते. याचा अर्थ असा आहे की हे शरीर आणि मनाचे एक एक घट्ट नातं बनलं आहे. एक अशी स्मृती जी वारंवार स्वतःची पुनरावृत्ती करत आहे. ही स्थिती समजून घेण्यासाठी आपल्याला स्मृतीचे स्वरूप समजून घ्यावं लागेल. स्मृती केवळ मेंदूतच नसते, ती शरीरातही असते. आपले अवयव, आपल्या नसा, आपली त्वचा सर्व काही लक्षात ठेवते. जेव्हाही कोणताही जुना अनुभव कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय वारंवार परत येतो, तेव्हा समजून जा की ती कोणती तरी अपूर्ण गोष्ट आहे जी अजूनही पूर्ण होऊ इच्छिते. तुम्ही कधी विचार केला आहे का, जेव्हा आपण घाबरतो तेव्हा लघवी का येते? कारण भीती शरीरावरील पकड ढिली करते. ती संकेत देते की आता नियंत्रण माझ्या हातात नाही. तीच भीती जर वर्षानुवर्षे आत बसली असेल तर तिचा संबंध पाण्याशी, स्वच्छतेशी किंवा लाजेशी असेल तर ती प्रत्येक वेळी आंघोळीच्या वेळी बाहेर येण्याचा प्रयत्न करेल. ही स्थिती कोणताही आजार नाही आहे, पण जर तिला समजून घेतलं नाही तर ती हळूहळू शरीर आणि मन या दोन्हींवर वर्चस्व गाजवू शकते. ही सवय बनण्याआधीच तिला ध्यान, आत्मचिंतन आणि स्वीकाराने नाहीसं केलं जाऊ शकतं. ध्यान म्हणजे कोणता मोठा उपदेश नाही. याचा अर्थ फक्त इतकाच की तुम्ही काही वेळ स्वतःच ऐका, डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि आपल्या शरीराच्या आत डोकावून पहा. जिथे काय चाललं आहे, कोणता विचार वारंवार येतो, कोणती आठवण अचानक वर येते, कोणती प्रतिमा डोळ्यांसमोर तळ तरळते. तुम्हाला आढळेल की या प्रश्नांची उत्तरं एक एक करून समोर येऊ लागतील आणि प्रत्येक उत्तरासोबत शरीर थोडं अधिक हलकं होत जाईल. एकदा एका साधकाने योगानंदजींना विचारलं होतं, गुरुदेव, शरीरामध्ये उत्पन्न होणाऱ्या प्रत्येक भावनेमागे काही आध्यात्मिक कारण असतं का? योगानंदजी हसले आणि म्हणाले, जे काही चैतन्यामध्ये घडतं ते आध्यात्मिकच आहे, फक्त तू ते समजायला शिकला नाहीस. त्यामुळे अंघोळ करताना जे काही होतं ते केवळ शरीर करत नाही, ती आत्म्याची हाक आहे आणि प्रत्येक हाकेत एक गहन संदेश लपलेला असतो. गरज आहे फक्त त्याची भाषा शिकण्याची. आता जरा कल्पना करा, जर हीच प्रक्रिया ध्यानासोबत झाली, म्हणजे स्नान आणि साधना सोबतच झाली तर काय होईल? तुम्ही जेव्हाही आंघोळ करता तेव्हा एका मंत्राचा जप करा, जसं की ओम शांती शांती शांती, आणि मनाला पाण्याच्या धारेसोबत वाहू द्या. तुम्ही पाहाल की शरीर आपोआप शांत होऊ लागतं आणि जुन्या भावना हळूहळू वितळू लागतात. शरीराचा स्पर्श, पाण्याची शीतलता आणि मनाची एकाग्रता या तिन्हींना एकत्र करून तुम्ही एक असे साधन बनवू शकता जे तुम्हाला आतून शुद्ध करेल. हाच तर योग आहे, जिथे प्रत्येक कर्म ध्यान बनतं, प्रत्येक स्पर्श साधना बनतो. आता तुम्हीच विचार करा की ही सवय अजूनही एक वाईट सवय वाटते की हा स्वतःला समजून घेण्याचा, स्वतःला मुक्त करण्याचा एक मार्ग वाटतो. दररोज जेव्हा तुम्ही पाण्याने स्नान करता तेव्हा हे लक्षात ठेवा की तुम्ही केवळ शरीर धुवत नाही आहात, तर तुम्ही आपल्या आतले ओझेसुद्धा धुवून टाकत आहात. त्या ओझ्यामध्ये अनेकदा लहानपणीची चूक असते, कधीतरी कुणाचं तरी कटू सत्य असतं, तर कधी स्वतःला दिलेला एखादं वचन असतं जे पूर्ण होऊ शकलं नाही. या सर्वांची स्वच्छता जेव्हा मूत्राच्या रूपामध्ये बाहेर पडते तेव्हा तिच्याकडे घृणेने किंवा तिरस्काराने पाहून काही उपयोग नाही. त्याकडे प्रेमाने पहा, त्याचा स्वीकार करा आणि म्हणा, धन्यवाद शरीरा, तू मला हलकं केलंस. ज्या दिवशी तुम्ही ते म्हणायला लागाल त्या दिवशी तुमच्या लक्षात येईल की जी सवय होती ती आता गरज राहिलेली नाही. शरीर आता शांत आहे, स्तब्ध आहे, कारण तुम्ही त्याचं ऐकलं आहे आणि त्याला समजून सुद्धा घेतलं आहे आणि त्याला स्वीकारलं सुद्धा आहे. आजच्या व्हिडिओतली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा आणि इतरांसोबत शेअर देखील करा. धन्यवाद.